म्हणजे अँटिक फिनिशिंग आहे, त्या काळापासून चालत आलेली आहे.
अच्छा.
आणि ह्याच्यावरती एकदम जर बघितलं तर हे जे मग हे जे आहेत कुंदन वगैरे जे लावलेले आहेत ते एकदम ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड प्लेटिंगमध्ये आणि आत सिल्वरचा जो फॉईल आहे ते फॉईल लावून ट्वेंटी फोर कॅरेटचं इनेमलिंग गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे, जेणे की ते जे स्टोन्स आहेत ते एकदम रिफ्लेक्ट व्हावं किंवा शाईन यावे, असं त्याचं मग मेकॅनिझम आहे.
अच्छा.
एकदम जर बघितलं तर सगळं एकदम हँडक्राफ्ट हँडक्राफ्टमॅनशिप म्हणतो आपण, वेगळे वेगळ्या कारागिरांपासून पुढं केलेली डिझाईन्स आहे ते सगळे.
आणि हे किती अ, जाईल?
टोटल जर याचं वेट बघितलं मॅडम तर एकशे तेवीस ग्रॅम आहे टोटल, म्हणजे टोटल तेरा तोळे
एकशे तेवीस ग्राम मध्ये. मग याच्यामध्ये जर आपल्याला कस्टमाइज करून जर ऐंशी वगैरे करता आलं तर करता येतं का?
करता येऊ शकतो. फक्त डिझाईन थोडीशी अशी ह्यात हे होणार कमी, इथं ह्यात जी चेनची पदर आहेत ते कम चेनची पदर कमी होणार आणि डिझाईन थोडीशी अशी स्मॉलमध्ये वाटी वगैरे थोडी छोटी होऊन जाईल, पण कस्टमाइज करू शकतो मेक टू ऑर्डरने आपण.
हा, लेयर्स कमी होतील थोडे, हे छोटे होणार. कस्टमाइज करू शकतो.
कस्टमाइज केली तर थोडासा त्याला वेळ द्यावा लागतो,
वेळ
त्याला साधारण
कारण का हे पूर्ण हँडमेड काम आहे.
हँडमेड काम.
हँडमेड काम असतं, एक पंचवीस दिवस लागतात साधारण त्याच्या ऑर्डरला.
ओके, ट्वेंटी फाय डेजमध्ये आपण याला कस्टमाइज करून पण मिळेल.
हम्म. कारण हे जे कारागीर आहेत हे पुण्यातले नसतात, हे सगळे बाहेरचे कारागीर असतात, त्यामुळं.